चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शिरीष कुमार वसंतराव कोतवाल यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महाविकास आघाडीच्या नेत्या संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी या सभेला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर डी एल कराड, शिवाजीराव ढवळे तसेच राजू देसले आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित असून त्यांनी देखील आपल्या भाषणामधून महाविकास आघाडीला मतदान करा आणि राज्यामध्ये सत्ता परिवर्तन करा तरच शेतकऱ्यांचा आणि गोरगरिबांचा प्रश्न मार्गी लागेल असं देखील त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. प्रमुख पाहुण्यांचा महाविकास आघाडीचे चांदवड तालुका यांच्या वतीनं सत्कार देखील करण्यात आला. यावेळी जो शेतकरी अडचणीत असेल त्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी होईल. तसेच लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीमध्ये कुठे पण जाण्याचा अधिकार आहे. त्याचप्रमाणे आमचे सरकार महाविकास आघाडीचं आलं तर या देशातील महिला सुरक्षिततेबाबतची जबाबदारी आम्ही घेऊ आणि ठेकेदार गोल्डन गँग जो कोणी असेल त्या गँगला मोडून काढायची कामं मी स्वतः सुप्रिया सुळे करेल असं त्यांनी म्हटलंय. जर हे उद्योगधंदे बंद झाले नाही तर मी आणि खासदार भास्कर भगरे आमरण उपोषणाला बसतील असं देखील यावेळी मेळाव्याप्रसंगी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांसमोर सुप्रिया सुळे यांनी सांगितलं.
भाऊ म्हणतात, देवा भाऊंनी भाषण असं केलं की हो मी उपमुख्यमंत्री झालो पण दोन पक्ष फोडून मी मुख्यमंत्री झालो. मला आश्चर्यच वाटलं. तुला देवा भाऊ को उनसे ही उम्मीद नथी, कारण माझ्या देवा भाऊंकडून फार अपेक्षा होती. अरे विरोधात असला म्हणून काय झालं, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मी गडकरी साहेबांबद्दल चांगलंच बोलते, कारण का गडकरी साहेब चांगलेच आहेत. अच्छे को अच्छा बोलना चाहिए, विरोधक असला म्हणून काय झालं. गडकरी साहेब चांगले, पण प्रॉब्लेम गडकरी साहेबांचा नाही, प्रॉब्लेम पक्षाचा आहे. गडकरी साहेब चांगले असते तर मला वाटलं देवाभाऊ पण चांगला आहे. नंतर ध्यानात आलं की देवाभाऊ कॉपी करून पास झाला, दोन पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झाला. असं कधी म्हणाल का? सॉरी हा भगरे सर, तुमच्या समोर हे बोलते, तुम्ही एक सुशिक्षित सर आहात, सराच्या समोर कॉपीचं बोलते. रामकृष्ण हरी पांडुरंगा, सॉरी रे बाबा, मला माफ कर आणि तुम्ही पण माफ करा प्लीज, कारण का मी शिक्षकांचा फार आणि मोठ्यांचा फार मान सन्मान करते. माझे बंधू तसे आहेत, पण माझ्या त्यांच्या भाऊ बहिणीच्या नात्यापेक्षा ते शिक्षक आहेत त्याला जास्त मोठं कर्तृत्व आहे आणि त्याला मी मानाचा मुद्दा आहे. आणि एका शिक्षकाच्या बद्दल आपण म्हणतो, आता साताऱ्याला कॉपी करून पास झाले मी म्हणत नाही, देवाभाऊ म्हणतात की दोन पक्ष फोडून आला. त्याच्यानंतर त्यांचे सहकारी म्हणतात, हे मी नाही हा, ते म्हणताय की जर साताऱ्याला पिपाणी नसती तर ती पण सीट गेली असती. याचा अर्थ असा भगरे सर की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा नऊ खासदार निवडून यायला हवे होते आणि महाविकास आघाडीचे बत्तीस, शिरीष भाऊ बत्तीस आपले यायला पाहिजे होते, ही कॉपी केली. हे सगळं जे राजकारण आहे. आणि मी तुम्हाला सांगू, लाडकी बहीण योजना, आता महिला दिसल्या म्हणून बोलणार आहे, नंतर कांद्यावर तर व्यवस्थित बोलणार. लाडकी.